MANOJ JARANGE Patil म्हणतायत, ओबीसीतून आरक्षण मिळालं नाही तर माझ्याशी गाठ आहे.
मी काय सांगितलं की बाबा तुम्ही जरा काड्या करायच्या बंद करा, तुम्ही आंदोलनं बसवायचे बंद करा, असे किती का बसले तरी काय होणार नाही. आणि थोड्याफार लोकांना वाटत असेल आंदोलन झालं मराठ्याचं आरक्षण रद्द होईल, जास्त खुश नका हो म्हणा. हां, फडणवीस हे आपले भुजबळ साहेबाला सांगतो, जास्त खुश नका हो, जास्त खुश नका हो, आणखीन पुढं टाईम आहे, मराठी एक आहे.
लक्ष्मण हाके म्हणतायत, ओबीसीतून मराठा आरक्षण द्यायचं नाही.
हा, त्यांना मुळात ह्या ओबीसी मंडल आयोग तो कधी इम्प्लिमेंट झाला, पहिल्यांदा किती जाती होत्या, त्यानंतर एक्सक्लुजन इन्क्लुजनसाठी स्टेट बॅकवर्ड कमिशन आहे ना, कुणी घातल्या, कशा घातल्या, अचानक नोंदी आल्या, हे काही बोलतात. महाराष्ट्रामध्ये कॉन्स्टिट्युशनल ज्याला घटनात्मक अधिकार आहे, अशा घटनात्मक अधिकार असलेल्या स्टेट बॅकवर्ड कमिशननी वेळोवेळी त्याचा अभ्यास केला, ते अधिकार आहेत त्या आयोगाला, आणि त्या आयोगाच्या माध्यमातून या जाती जर ऍड होत असतील की जो आयोग हा आमच्या मंडल आयोग किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या 1994 पासून ओबीसी संदर्भात जे काही अधिकार मिळाले ओबीसींना, ते आयोग आहे आणि त्या आयोगाचा घटनात्मक दर्जा आहे. आणि कुणी घातल्या, कशा घातल्या, ऍड झाल्या, हे बोलणं म्हणजे पारावरच्या कट्ट्यावर बसून गप्पा मारण्यासारखा प्रकार आहे हा.
माळी समाजाला पोटजात आहे माळी समाजामध्ये, मग मराठ्यांची पोटजाती कुणबी का होऊ शकत?
मराठा रिझर्वेशन मध्ये असायला पाहिजे ना. कुणबी रिझर्वेशन मध्ये आहे म्हणून मराठा समाज रिझर्वेशन मध्ये घ्या म्हणण्यापेक्षा माळी समाज आहे ना त्यामध्ये, मग माळ्यांच्या पोटजाती येणारच ना.
संघर्ष पेटला आहे. ओबीसी आणि मराठा हे दोन्ही समाज हिरेला पेटले आहेत. मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले होते. जरांगेंनी अल्टिमेटम दिलाय, आरक्षण मिळालं नाही तर माझ्याशी गाठ आहे. जरांगेंच्या आव्हानाला सरकारने सकारात्मक प्रतिसाद देऊन चर्चेला बोलावलं आहे. बैठकांवर बैठका होत आहेत, तर दुसरीकडे ओबीसी ही आक्रमक झाली आहे. छगन भुजबळ, पंकजा मुंडे, विजय वडेट्टीवार यांच्यासारखे नेते लक्ष्मण हाकेंच्या सोबत आहेत. महाराष्ट्रातील वातावरण पुन्हा एकदा तणावग्रस्त झाले आहे. सरकारला काय करायचं ते सुचत नाही. गावागावात ओबीसी आणि मराठा असा सुप्त तणाव पाहायला मिळतोय. एकनाथ शिंदेच्या सरकारने मराठा आरक्षण दिलं आहे, पण मनोज जरांगेंना ते मान्य नाही. सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी जरांगेंची मागणी सरकार मान्य करायला तयार नाही, त्यामुळे पेच वाढला आहे. तर दुसरीकडे ओबीसी नेतेही सरकारच्या दरबारी फेऱ्या मारत आहेत.
राज्यामध्ये एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, मराठा विरुद्ध ओबीसी. मी जबाबदारीने सांगतो, हा वाद नेते मंडळींमधला आहे. खाली समाज गुणागोविंदानं नांदतो.
मराठा आरक्षणाला विरोध करणारे जे काही नेते मंडळी आहे, मी त्यांना ठामपणे जाहीरपणे सांगू इच्छितो की सगळे सोयरेची अंमलबजावणी जर झाली तर त्याचा असा अर्थ नाही आहे की सगळा मराठा समाज ओबीसीत जाईल. नोंदी फार कमी प्रमाणात सापडलेल्या, फार तुरळक लोकांना याचा लाभ होणार आहे. त्यामुळे हा वाद करू नका. राज्य सरकारने परिपत्रक काढलेलं आहे, त्याच्यावर कायदा होणं अपेक्षित आहे. 6 महिन्याच्या आत कायदा झाला नाही तर ते परिपत्रक हे वन साईड संपुष्टात येतं. राहिला दुसरा प्रश्न वादाचा, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा वाद कोणालाही परवडणार नाही. त्यामुळे कृपया सर्व नेते मंडळींना विनंती करतो, आवाहन करतो, वाद करू नका. हा सरकारचा विषय, सरकारकडे आपण सर्वजण मिळून मागण्या करू. सरकारने याच्यावर निर्णय घ्यायचा आहे. आपापसामध्ये वाद करून काही याचा उपयोग होणार नाही. आणि विशेषतः सरकारमधल्या मंत्र्यांनी सरकार म्हणून वक्तव्य करावं, वैयक्तिक संघटनेचा अध्यक्ष असल्यासारखं वक्तव्य किमान मंत्र्यांनी करू नये, अशी तरी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. दोन्ही समाजाने एकमेकांच्या विरोधात शड्डू ठोकला आहे. मनोज जरांगेंनी तर मतदारसंघाची बांधणीही सुरू केली. ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी आम्ही मराठा उमेदवारांना पाडू अशा प्रकारचा इशारा दिला आहे. या सर्व वातावरणामुळे राजकारण्यांची कोंडी झाली. मराठा समाजातील नेते मोठे झाले, पण समाज मात्र मागे राहिला. नेत्यांनी समाजाच्या उन्नतीसाठी लक्ष दिले नाही, त्यामुळे समाजातील बेरोजगारी वाढली आणि मराठा तरुण संतप्त झाले, मोर्चे निघाले. सरकारला अंतरवाली सराटीत जाऊन जरांगेंची मनधरणी करावी लागली. तर दुसरीकडे मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणामुळे ओबीसी समाजही पेटून उठला. आमचा वाटा का द्यायचा असं म्हणत आंदोलन सुरू झालं. आता तर दोन्ही समाज मागे हटायला तयार नाहीत. गावागावात, जिल्ह्या जिल्ह्यात प्रत्येक पक्षाचा नेता चिंतेत आहे. कारण नेता समाजाने जरी कोणी असला तरी मत मात्र प्रत्येक समाजाची पाहिजे असतात. कुणाच्या बाजूने जायचंय, कुणाच्या नाही असा पेच प्रत्येक पक्षातील नेत्यांना पडला आहे. आरक्षण हे दुर्बल घटकाला प्रतिनिधित्व देण्यासाठी असलं तरी गेल्या काही वर्षापासून आरक्षणाचा राजकारणासाठी वापर केल्याचे दिसत आहे आणि त्यामुळे ओबीसी आणि मराठा संघर्ष उभा राहिला आहे. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.